आपल्या खांद्यावर पेलला असेल, आता त्याच्या खांद्यावर तख्ता कुला ठेवा. विदूषकी झबली घाला त्यांना. आतापर्यंत मराठेशाहीची भरजरी वस्त्र घातली असतील, आता विदूषकी झबली घाला. आतापर्यंत मराठेशाहीचा मुकुट त्यांनी माथ्यावर मिरवला असेल, आता घुंगरा असलेली विदूषकी टोपी घाला. आतापर्यंत राज अलंकार घातले असतील राजानं, आता पोलादी काटेरी साखळ दंडाने जकडवा. आतापर्यंत राजा घोड्यातून, मेन्यातून, पालखीतून, हत्तीच्या अंबारीतनं गेला असेल, आता उंटाला बांधा. आतापर्यंत राजा आला म्हणून नगारे वाजले असतील, आता ढोल ताशे बडवायला सुरुवात करा. कळू द्या महाराष्ट्राला, शहनशाह हिंदोस्तान आलमगीर गाजी औरंगजेबनी संभाजी गिरफ्तार केलाय. आणि बरहुकुम बरहुकुम बहादूर गडावर निघाली धिंड संभाजी राजाची. विदूषकी झबली घातलेले, उंटाला बांधलेले, तख्ता कुला चढवलेले, काटेरी पोलादी साखळदंडाने जकडवलेले ते संभाजीराजे बघितले असते तर वाटलं नसतं स्वराज्याचे छत्रपती आहेत. अरे कुणाच्या वाट्याला ही विटंबना, कुणी सोसला हा यातनांचा दाह? इतिहास एकच नाव सांगतो, संभाजी, फक्त संभाजी. निघाली धिंड वाजत गाजत, पण सगळ्या यवनी छावणीत आनंदाचा कल्लोळ माजला होता. ज्यांनी 9 वर्ष औरंगजेबाच्या दिमागात सैतानी गोंधळ घातला तो संभाजी आहे कसा, चालतो कसा, बोलतो कसा, दिसतो कसा, कोण कोणाच्या घरावर, कोण कोणाच्या खांद्यावर, कोण कोणाच्या झाडावर बसून बघतायत संभाजी कसा आहे. अचानक कुठून तरी भिरभिरणारा दगड यायचा, संभाजींच्या छाताडात जायचा, रक्ताचे चिळकांडी हातरायचा, कल्लोळ उडायचा. कुणीतरी यायचं अंगावर थुंकायचं, कुणीतरी यायचं कधी शिवी हसडायचं, कुणीतरी यायचं उंटाची शेपटी पिरगळायचं, उंट थया थया नाचायचा, अंगावरचे काटरी साखळदंड टोचायचे, बोचायचे, जागोजागी जखमा करायचे. कुणीतरी यायचं तलवारीच्या पात्यानं अंगावर रेषा उठवायचं, रेषेबरोबर रक्ताची धार लागायची, मुद्रा मुद्रा रक्त मुद्रा उमटवत निघाला होता छावा. अरे किती सोसावं किती. हनुमानाला शेंदूर फासावा तसा रक्तानं माखला होता संभाजी. पण एवढं होऊनही झुकला नव्हता, वाकला नव्हता वा नमला नव्हता. होता तसाच ताठ करारा बाणेदार. आला तसाच औरंग्याच्या दरबारात आणि कडाडला वजीरासत, संभा झुक जाओ आलमपनाह के सामने. आणि उसळला कवी कलश, राजा है वो, झुकेंगे नहीं झुकाएंगे. खामोश करत सरदिशी उसळला शमशीर. चुप चुप चुप, जहन्नमी चुप, याद रख कैद में है तू, अल्लाह ताला के दरबार में है तो चुप.
पण त्याच वेळी धीरगंभीर आवाज घुमला, सबूर असद, सबूर, अभी बहुत पूछना इसे. आणि आस्ते कदम शहनशाह हिंदोस्तान आलमगीर गाजी मोहम्मद औरंगजेब तख्तावरनं खाली उतरला. संभाजी राजांच्या पुढ्यात गेला आणि संभाजी राजांकडे पाहत म्हणाला, 9 बरस का था तब यह मिला था मुझे आगरा में, तब पूछा था हमने इसे, क्यों रे संभा, तुम्हें हमारा डर नहीं लगता? और इस संभा ने जवाब दिया था, हमें किसी का डर नहीं लगता, लेकिन हमारी वजह से सबको डर लगता है. सच कहा था, काफर ने कभी ठंडक ना मिलने दी, लेकिन अब नहीं, अब नहीं, अब दिखाएंगे. अल्लाह ताला की मेहरबानी खुदा के सामने है, कैद में है. आणि त्या खुदाचे आभार मानायला औरंगजेब गुडघे टेकून खाली बसला. नमाजाच्या रुकाता पडायला लागला आणि नमाजाच्या रुकाता पडणाऱ्या त्या औरंगजेबाकडे बघून संभाजी राजा कवी कलशांना म्हणाला, कवीजी, कवी आहात आपण, अहो मग या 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 प्रसंगावर सुचते का एखादी कविता? कवी कलशाला आश्चर्य वाटलं. मरणाच्या दारात आहे राजा, मृत्यूच्या गोट्यात आहे, औरंग्याच्या पुढ्यात आहे, राजाला भीती न भय, राजा निर्भय. राजा विचारतोय, सुचते का एखादी कविता? अरे ही काही कविता ऐकायची वेळ आहे का? पण कवीजी म्हणले, हा राजे का नाही? आणि कवी कलशाने कविता ऐकवायला सुरुवात केली. राजन तुम हो सांचे, खूब लढे हो जंग, देख तुम्हारा तेज तखत त्यजत औरंग. अहो राजे, काय तुमचं तेज, काय तुमचं शौर्य, तुमचं ते तेज बघून औरंगजेब स्वतः स्वतःच सिंहासन त्यागून तुमच्या पुढे येऊन गुडघे टेकून बसलाय. बहुत खूब. पण त्याच वेळी खडबडून उभा राहिला औरंगजेब, चुप चुप. थरथरता औरंगजेब संभाजी राजांना विचारता झाला, बताओ संभा, कहाँ रखी है लूट, कहाँ रखा है खजाना? आणि उसळला छावा, अरे हिंदुस्तान आमचा खजाना, इथल्या मातीचा कणन कण मानतो आम्ही सोनं. औरंग्या, तू गिळलास हिंदुस्तान, तू गिळलास आमचा खजाना, पण आम्ही मागणार नाही तुझ्यासारखे, होणार नाही भिकारी. अरे हिंदुस्तान भीक मारून भीक देतो तुझ्यासारख्याला, घेत नाही असा, घेऊ मनगटाच्या बळावर आणि तलवारीच्या जोरावर. संभाजी राजांचे उद्गार ऐकले ना औरंगजेबाला कळे ना, अरे कैदेत कोण आहे, तू का मी? पण त्याच वेळी औरंगजेबाने विचारला दुसरा सवाल, बताओ संभा, मेरे कौन कौन से सरदार शामिल थे तुम्हें? आणि चवताळला संभाजी, तख्तासाठी रक्तावर उलटणारी जात नाही आमची, आई भवानीचे भूती आम्ही, मातीसाठी सळसळत आमचं इमान बेईमान नाही होणार. याद राख औरंग, महाराष्ट्राच्या मातीत उभा आहेस तू, इथंच माती करू, आमच्याच वाटेवर येऊन आमच्याशीच वाटमारी करणाराची त्याच्या वाटेवर जाऊन वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर परतत नाही. हा इतिहास आहे आमचा.
संभाजीराजांचे हे बोल ऐकले आणि पुटपुटला औरंगजेब, ये मरहट्टे क्या खिलाते हैं अपने बच्चों को? क्यों पैदा नहीं हुआ ऐसा एक भी शख्स हमारे जनाने में? अरे हे मराठे आपल्या पोरांना काय खायला घालतात? असलं एक तरी पोरग माझ्या घरात का नाही जन्माला आलं? आणि उसळला छावा, अरे तुझ्या पोटी कसा येईल संभाजी? स्वतःच्या बापाला विष देणारा तू, स्वतःच्या भावांची खुलेआम कत्तल करणारा तू, तुझ्या पोटी कसा येईल संभाजी? अरे संभाजी जन्माला येईल तो महाराष्ट्राच्या कुशीत आणि शिवछत्रपतींच्या मुशीतच. वैतागला औरंगजेब, ले जाओ, ले जाओ इसे, ले जाओ इसे हमारे नजरों के सामने से निकाल दो, ये आंखें, ये आंखें जलाती है हमें, काट डालो इसकी जबान, बोलती बहुत है, जाओ हश्र करो उसका. आणि संभाजींना तिथून नेलं गेलं. वढू बुद्रुक तुळापूरच्या वधस्तंभाला बांधलं. सुरू झाला अनन्वित छळ. पण औरंगजेब सावध होता. ये शिवाजी और संभाजी, शेर और छावा कब फिसल जाएंगे हाथों से पता नहीं चलेगा. आगरा से शिवाजी ऐसे ही निकल गए थे, ये संभाजी भी ना जाए ऐसे तो क्या किया जाए? ये संभाजी चुंगल से ना भाग जाए हुजूर, आके निकाल देते हैं इसकी. अनुभव गाठीशी होता औरंगजेबाच्या. शिवराय आग्र्यातनं निसटण्यात यशस्वी झाले, पण संभाजी आता होता कामा नयेत. सुरू झाला अंमल, डोळे काढायचा आणि हातामध्ये लालबुंद तप्त सळ्या घेऊन निघाले हबशी. धुरांच्या रेषा हवेत टाकणाऱ्या त्या लालबुंद तप्त सळ्या संभाजी राजाने बघितल्या आणि कळून चुकले, डोळे जाणार आता. मिटले डोळे आणि डोळ्यासमोर उभा राहिले राजा शिवछत्रपती. याच डोळ्याने पाहिलं होतं स्वराज्य, याच डोळ्याने घेतलं होतं दर्शन शिवछत्रपतींचं, याच डोळ्याने पाहिली होती स्वप्न स्वराज्य संवर्धनाची, याच डोळ्याने केल्या होत्या इशारते आपल्या मावळ्यांना. तेच डोळे उघडले, डोळे डोळ्यासमोर दिसल्या लाल तप्त सळ्या आल्या जवळ, अगदी जवळ, घुसल्या आत आत, चर्र नुसता आवाज घोंगावला, सळ्या गेल्या आत आत आत, निघाल्या त्याच वेगात बाहेर. डोळ्या नव्हत्या कुठंच, उरल्या होत्या नुसत्या खोबण्या, काळ्या काळ्या कबिंद, उग्र उग्र दर्प बाहेर फेकणाऱ्या.
अरे पायात काटा घुसला तर 8 दिवस पाय धरून बसतो आम्ही. डोळ्यात लालबुंद तप्त सळा गेले असतील. अरे किती सोसला असतील. विंचवासारख्या लवलव करणाऱ्या वेदना मेंदू झिंझिण्या घालीत बसले असतील. अरे किती भोगला असेल का? रगेल असता, रंगेल असता तर झुकला असता, वाकला असता, नमला असता. औरंगजेबाला शरण जाऊन आयुष्यमध्ये जगला असता. मग का सोसत राहिला छावा सार? का सहन करत राहिला? स्वराज्य अस्मितेसाठी, आपण शिवछत्रपतींचे पुत्र आहोत या स्वाभिमानासाठी, राष्ट्र धर्मासाठी सोसत राहिला छावा. डोळे निघाले आणि औरंगजेब आपल्या शिलेदारांना विचारत राहिला, क्या हुआ? रोया वो? गिड़गिड़ाया? आएगा हाथ जोड़ते हमारे सामने, देगा किले अपने, क्या बोला वो? आणि सरदार म्हणाले, हुजूर ना वो रोया ना गिड़गिड़ाया, ना आएगा आपके सामने हाथ जोड़ते. फिक्र कीजिए आपकी, अगर सामने आ गया ना गला दबा देगा आपका. बहुत बक रहा है आपके बारे में, गालियां दे रहा है हुजूर. आणि संतापला औरंगजेब, काट डालो उसकी जबान, काट डालो उसकी जबान. आणि सुरू झाला दुसरा अनन्वित छळ. आज्ञा होती जबान छाटायची. हातामध्ये नंगी लखलखती तलवार घेऊन आले हबशी, जबान छाटायची. पण संभाजींचं तोंड बंद, जबान छाटणार कशी? एक हबशी पुढे झाला, संभाजींचं तोंड उघडायची कोशिश करू लागला, पण तोंड उघडे ना. मग एकाने कानावर दाब जोर दिला, पण तोंड उघडे ना. एकाने मस्तकावर प्रहार केला, पण तोंड उघडे ना. अरे उघडेल कसा? वाघाचा जबडा आहे, वाघाच्या जबड्यात घालून हात मोजती दात ही आमची अवकात सांगणारा संभाजी आहे. मग मात्र एका हबशाने युक्ती केली, संभाजींचं नाक दाबून धरलं, श्वास कोंडला आणि श्वासासाठी ओठ हल्ले, जीभ लावली. त्या संधीचा घेतला फायदा, सांडशी घुसली आत, सांडशीत पकडली जीभ, ओढली बाहेर, नंगी तलवार लखलखली, चालली साप. तोंडातनं उखळलं नुसतं लालबुंद रक्त. जीभ पडली होती समोरच वळवळत, ती सुद्धा तयार नव्हती संभाजीराजांपासून पोरक व्हायला. ज्या जिभेनं उमटवले जगदंब जगदंबचे बोल, जे जीभ म्हणत राहिली जय भवानी, जे करत राहिली जागर हर हर महादेव, जे म्हणत राहिली मासाहेब भाऊसाहेब बाबासाहेब, ती जीभ पडली समोरच. एक नाही, दोन नाही, तब्बल 40 दिवस अनन्वित अत्याचार चालू होता. बोकड सोलावं असं संभाजींचं कातडं सोलून काढलं, त्याच्यावर मिठाचं पाणी टाकलं, चर्र जाळ झाला यातनांचा. कुणीतरी यायचं हाताची बोटं छाटायचं, कुणीतरी यायचं गुडघ्याच्या वाट्या काढायचं, कुणीतरी यायचं तलवारीच्या पात्यानं मांसाचे लगदे कापायचं, कुत्र्या गिदडांना खाऊ घालायचं. बघितलं असतं तर वाटलं नसते. छत्रपती आहेत, छत्रपती आहेत. अखेर उगवली फाल्गुनी वद्य अमावस्या, 11 मार्च 1689 आणि औरंगजेबाच्या अखेरची आज्ञा सुटली, मस्तक कलम करा त्याच. आणि संभाजींचं मस्तक छाटलं गेलं, भाल्याच्या फळाला अडकवलं आणि निघालं वाजत गाजत. तो भाल्याचा फळ आला इंद्रायणीच्या तीरावर आणि इंद्रायणीच्या रेतीमध्ये तो भाल्याचा फळ रोवला गेला आणि मस्तकातनं रक्ताचा एक थेंब त्या इंद्रायणीच्या पात्रात पडला आणि थरारली शहारली इंद्रायणी. आणि याच इंद्रायणीला पाहिलं संभाजींचं शौर्य, ते धैर्य, तो पराक्रम, ते धाडस, ती इंद्रायणी ढाळू लागली. असो खरा संभाजी कुणाला कळालाच नाही सांगत. संभाजी कळाला फक्त औरंगजेबाला. आणि औरंगजेब म्हणाला, सचमुच छावा था छावा शेर का. या अल्लाह, हमने आंखें निकाल दी उसकी, लेकिन उसकी आंखें नहीं झुकी हमारे सामने. हमने जबान काट दी उसकी, लेकिन उस जबान से उसने मांगे नहीं रहम के दो लफ्ज. हमने हाथ तोड़ दिए उसके, लेकिन नहीं फैलाए उसने अपने हाथ हमारे सामने. हमने पांव काट दिए उसके, लेकिन नहीं टेके उसने अपने घुटने हमारे सामने. सचमुच छावा था छावा शेर का. या अल्लाह, होंगे कामयाब कभी, ऐसे ही लौटना पड़ेगा खाली हाथ दिल्ली. आणि तेच झालं. संभाजी राजांच्या मृत्यूनं पेटून इथला एकला एक एक मावळा बनला पुन्हा संभाजी. आणि राजाशिवाय प्रजा लढत राहिली. तब्बल 14 वर्ष औरंगजेबाशी झुंजत राहिली. महाराष्ट्र घ्यायला लावता औरंगजेब, अरे महाराष्ट्र सोडा, स्वतःला गाडण्यापुरती 3.5 हात जमीन घेऊन अखेर कायमचा तो इथंच शांत झाला. औरंगजेब संभाजी राजांना मारू शकला नाही, अजिबात नाही. संभाजींनी हे स्वतःहून स्वीकारलेलं मरण आहे. कारण स्वराज्याची परिस्थिती अशी होती, संभाजीराजांना माहिती आहे, एकदा इथला माणूस पेटला की पुढच्याला पेटवल्याशिवाय शांत बसत नाही.
हा माणूस उसळला पाहिजे, या महाराष्ट्रातला मावळा पेटला पाहिजे, तर या शिवछत्रपतींचं स्वराज्य टिकेल. या कळीकाळासारख्या औरंगजेबाशी बलाढ्य सामर्थ्याशी झुंज द्यायची असेल तर मुठभर कासेना, पण हे मुठभर विस्तव निखाऱ्यासारखे जर उरावर पडले तर हा औरंग जळेल. आणि हे निखारे कधी होतील? क्रोधातनं, रागातनं. हा क्रोध कधी येईल? तेवढ्यासाठी स्वीकारलं संभाजी राजांनी मरण. आमचा राजा औरंगजेबाने छळछळ करून मारला. हा क्रोध संभाजी राजाने इथल्या माती मातीत पेरला आणि त्यातून इथला मावळा लढाईला सिद्ध झाला. हे संभाजी राजांनी स्वतःहून स्वीकारलेलं, स्वराज्याच्या रक्षणासाठी स्वीकारलेलं बलिदान होतं. खर तर कसं जगावं हे शिवाजी महाराजांनी सांगितलं आणि कसं मरावं हे संभाजी महाराजांनी दाखवलं. सह्याद्रीच्या त्या कड्यावर तो छावा आजही उभा आहे आणि आजही सांगतोय, राष्ट्रभक्तीच, राष्ट्रनिष्ठेच आणि राष्ट्रधर्माचं गुज तो आजही देतोय संदेश, मातीसाठी कसं कुर्बान व्हावं याचा. तो आजही देतोय संदेश राष्ट्रभक्तीचा आणि राष्ट्रनिष्ठेचा. तो संभाजी राजा तुमच्या माझ्या रक्ता रक्तात उतरावा आणि कृती कृतीतून परत एकदा निर्माण व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांची रजा घेतो.